सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्या सर्व स्वामी सेवेकरांना आपल्याला घरामध्ये सेवा करायची आहे. तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण जर घरामध्ये करायचं असेल तर तुम्हाला ते अठ्ठावीस तारखेपासून सुरू करायचं आहे आणि हे सात दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. पण ज्या स्वामी भक्तांना श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण घरामध्ये करणं शक्य होत नाही काही प्रॉब्लेममुळं, पण त्यांना श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण करायची मनापासून खूप इच्छा आहे, तर त्या स्वामी भक्तांनी दत्त जयंतीनिमित्त आपल्या घरामध्ये तुम्हाला जोपर्यंत शक्य होईल म्हणजे अकरा दिवस तुम्हाला करता येतील, बारा दिवस करता येतील सेवा या, किंवा तुम्हाला वीस दिवससुद्धा ह्या सेवा करता येतील. तर ती सेवा कोणते, तर श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथामधील तुम्हाला दोन अध्याय आपल्या घरामध्ये दररोज पठण करायचे आहे. आपल्याला ही सेवा दत्त जयंतीनिमित्त आपल्या घरामध्ये करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे दोन अध्याय कोणते आहेत की श्री गुरुचरित्र ग्रंथात ग्रंथ पठण केल्याचं पुण्य आपल्याला हे दोन अध्याय पठण केल्यानंतर सुद्धा मिळतं. तर हे दोन अध्याय कोणते आहेत किंवा ह्या दोन अध्यायांचे नियम कोणते आहेत, हे अध्याय कधी पठण करायचं, अध्ययन पठण करत असताना कोणते अन्न आपल्याला सेवन करायचे आहेत आणि सेवा ही घरामध्ये कशी करायची आहे, तर ह्याविषयी सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यानंतर एक छोटंसं लाईक नक्कीच करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच कमेंट करा. तर बघा, श्री गुरुचरित्र हा इतका प्रभावी ग्रंथ आहे की ज्या ह्या ग्रंथाचं पारायण ज्याच्या पण घरामध्ये होतं त्याच्या आयुष्यातील अनेक अडचणी, समस्या हे दत्त महाराज म्हणजे आपले स्वामी महाराज स्वतः सोडवतात. ह्या श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण करणं काही व्यक्तींना शक्यच होत नाही, कारण आपण आपलं जे जीवन आहे ते खूप धावपळीचं आहे आणि श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाला नियम आहेत आणि हे नियमाचं पालन करूनच आपल्याला हे पारायण करायचं असतं. पण काही वेळेला आपल्याला संसारिक समस्येतून किंवा आपल्या घरातील अडचणीमुळं आपल्याला तर मनातून खूप इच्छा असते की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं, पण आपल्याला नियम आणि अटीचं पालन करून पारायण करणं शक्य होत नाही. त्यासाठी काही स्वामी भक्तांना मनातून वाटून सुद्धा त्यांना ते पारायण करणं करता येत नाहीत. तर त्या भक्तांनी काय करायचं, तर बघा, आपल्याला श्री दत्त जयंतीनिमित्त आपण ज्या आपण सेवा घरामध्ये करणार आहे त्या खूप उच्च कोटीच्या सेवा असतात आणि त्या सेवेमधील तुम्हाला एक सेवा सांगते की श्री गुरुचरित्र ग्रंथामधील दोन अध्याय आहेत की ते अध्ययन अतिशय छोटे आहेत आणि ते अध्ययन तुम्ही तुमच्या घरामध्ये सहजरित्या पठण करू शकता. तर हे जे दोन अध्ययन आहे तर ते अध्ययन आपल्या घरामध्ये आपल्याला का पठण करायचे आहेत, तर आपल्यावर जर कर्ज असेल तर त्या कर्जाचं कर्जसुद्धा कमी होतं. आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, समस्या ह्या अध्ययन पठणामुळे कमी होत जातात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होते. घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं. घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ही बाहेर निघून जाते आणि आपण ज्या पण कामासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहोत त्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश येतं. यासाठी हे दोन जे अध्ययन आहेत ते खूप प्रभावशाली अध्ययन आहेत आणि ते अध्ययन आपल्या घरामध्ये स्वामी भक्तांनी दत्त जयंतीनिमित्त पठण करायचे आहेत. तर अध्ययन तुम्हाला पठण करायचे म्हणजे तर तुम्हाला तुम्हाला जेवढे दिवस वाटेल दत्त जयंतीच्या निमित्त तुम्ही तेवढे दिवस करू शकता. तर बघा, आज आहे पंधरा तारीख म्हणजे पंधरा नोव्हेंबर. तर तुम्ही आजपासून जरी सेवेला सुरुवात केली किंवा तुम्ही सोळा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली, सतरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली आणि दत्त जयंतीपर्यंत तरी जरी ही सेवा तुम्ही केली घरामध्ये तरीसुद्धा चालू शकते. पण ज्या पण स्वामी भक्तांना श्री गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये नक्कीच हे दोन अध्याय नक्कीच पठण करा. अध्ययन अतिशय छोटे आहेत आणि अध्यायांचे नियमसुद्धा जास्त नाहीत. तर प्रथम मी तुम्हाला सांगते की नियम काय आहेत, म्हणजे ह्या अध्यायांसाठी नियम काय आहेत थोडक्यातच सांगते. तर बघा, आपण स्वामी भक्त, आता तुम्हाला श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेला आणि त्या ग्रंथामध्ये जेवढे पण अध्ययन आहेत ते सगळ्या अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. म्हणजे आपण जे पण अध्ययन ज्या ज्या वेळेला पठण करतो त्याची फलश्रुती ही आपल्याला वेगवेगळ्या प्रमाणात मिळत असते. तर आत्ताचे जे दोन अध्ययन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे खूप प्रभावशाली अध्ययन आहेत आणि ते अध्ययन आपल्या जी पण समस्या असेल त्या समस्येतून नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. तर संकल्प आपल्याला सेवेसाठी नक्कीच करायचा. संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपली इच्छा, आपली मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात आणि जी सेवा तुम्ही संकल्पयुक्त करता त्या सेवेचे तुम्हाला फळ हे नक्कीच मिळतं. तर आपल्याला संकल्प कधी करायचा? जर तुम्ही अकरा दिवसांची सेवा करणार आहात असाल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्हाला वीस एकवीस दिवसांची जर सेवा करायची असेल तर तुम्हाला आजपासून सेवेला सुरुवात करावी लागेल. जर तुम्ही हा माझा व्हिडिओ थोडा लेट बघितला असेल तर मी तर तुम्हाला सांगते की तुम्ही अकरा दिवसांची सेवा करा. अकरा दिवस तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथातील दोन अध्याय आपल्या घरामध्ये दररोज पठण करा आणि संकल्प करून अकरा दिवसांची ही सेवा करू शकता. तर प्रथम मी तुम्हाला सांगते संकल्प कसा करायचा. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात ना त्या दिवशीपासून दत्त जयंतीपर्यंत अकरावा दिवस येईल अशा सेवेला आपण सुरुवात करायची. तर अकराव्या दिवस हा आपल्याला दत्त जयंती दिवशी येईल आपला. तर ज्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार त्या दिवशी अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत आहे, त्या दिवशी आपण आपल्या ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा, मूर्तीचा आपण ज्या दिवशी अध्यायाला सुरुवात करणार आहे, म्हणजे हे ग्रंथाचे अध्ययन पठण करायला तुम्ही सुरुवात करणार आहे, त्या दिवशी देवघराजवळ बसायचं, पूजन वगैरे आपल्या देवांची सर्व झाल्यानंतर आपला उजवा हात, ह्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं पळीनं, त्याच्यामध्ये अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू टाकायचं, एक फूल टाकायचं आणि हे असं पकडून आपल्या स्वामींजवळ आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे. मी ह्या या गोष्टीसाठी हे अकरा दिवसाची सेवा करत आहे आणि तुम्ही माझी इच्छा नक्कीच पूर्ण करा. माझ्याकडनं ह्या सेवा करून घ्या, व्यवस्थित कोणतीही अडचण नाही येता माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. हे सर्व स्वामींना बोलायचं. आपल्या हातातलं जे पाणी असतं ते तामणामध्ये आपल्याला सोडायचं आहे. संकल्प केल्यानंतर तुम्ही गुरुचरित्रातले कोणते अध्ययन पठण करायचं हे मी तुम्हाला प्रथम सांगते आणि त्यानंतर ह्या अध्यायांचे नियम काय आहेत हे थोडक्यातच सांगेन. तर गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाच्या अध्यायांमधले तुम्हाला अध्यायन चौदावा आणि अध्यायन अठरावा हे दोन अध्यायन अतिशय प्रभावशाली अध्ययन आहेत. जो पण भक्त आपल्या घरामध्ये हे अध्ययन पठण करतो त्या घरामध्ये सुख शांती तर येतेच, पण त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अनेक अडचणी ह्यासुद्धा नक्की दूर होतात आणि त्याला प्रत्येक कामामध्ये यश नक्कीच मिळते. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना सांगते की ज्यांना श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही, महिलांना सुद्धा त्यांनी हे देव दोन जे अध्ययन आहे ते अध्ययन खूप आणि खूप प्रभावशाली अध्ययन आहे. प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळी आहे. यासाठी आपल्या संसारिक अडचणीसाठी किंवा आपल्या आयुष्यातील अडचणीसाठी आपल्याला जर नोकरी मिळत नसेल, आपल्या कोणत्याच कामामध्ये यश येत नसेल, तर तुम्ही हे गुरुचरित्रातले चौदावा अध्याय आणि अध्याय अठरावा हे अतिशय छोटेसे अध्ययन आहे, ते अध्ययन आपल्या घरामध्ये तुम्ही नक्कीच पठण करा. तर आता मी तुम्हाला सांगते की श्री गुरुचरित्र हा ग्रंथ मोठा आहे आणि आपण जेव्हा पण ह्या सेवा आपल्या घरामध्ये करायला घेणार त्यावेळेला आपल्याला प्रत्येक वेळेला तो गुरुचरित्राचा ग्रंथ बाहेर काढावा लागणार. त्यासाठी तुम्ही काय करा, तर तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणी बघा गेला तर तिथं तुम्ही त्यांना म्हणायचं की मला गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायांची एक छोटीशी पुस्तिका द्या. एक छोट्या साईजचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायांचं वेगळं पुस्तक आहे, असे तुम्हाला दोन अध्यायांचे दोन पुस्तकं घरी घेऊन हे दोन अध्याय पठण करण्याचा प्रयत्न करा. तर बघा आता सकाळी जेव्हा आपण उठणार त्यावेळेला तुम्हाला हे अध्ययन तुमच्या देवघराजवळ बसूनच आपल्याला पठण करायचे आहे. देवघराजवळ बसून अध्ययन पठण करताना आपल्या पहिल्या दिवशी संकल्प केल्यावर पहिल्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करायची. सेवा करत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की आपल्या देवघरामध्ये दिवा धुपारती असावी आणि बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आणि तिथे बसूनच आपल्याला अध्यायन चौदावा पठण करायचा आणि त्यानंतर लगेच आपल्याला अध्या अध्यायन अठरावा सुद्धा पठण करायचा आहे. प्रथम आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचं आहे नित्यसेवेच्या पुस्तकातलं, त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र पठण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अध्यायन चौदावा आणि अध्यायन अठरावा एकाच बैठकीत पठण करायचं आहे.
ही सेवा तुम्हाला अकरा दिवसाची तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांची पण संकल्पयुक्त करू शकता. पण जर तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त जर करायची असेल तर मी तर म्हणते तर तुम्हाला तुम्ही हा माझा व्हिडिओ थोडा लेट बघितला, त्यामुळं आपल्याला एकवीस दिवस मिळतील की नाही मिळतील हे मी सांगू शकत नाही, पण अकरा दिवस तर तुम्हाला नक्कीच मिळतील. यासाठी अकरा दिवसात सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त सेवा आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकता. तर त्यानंतर आता मी तुम्हाला नियम सांगते की नियम ह्याचे काय आहेत. तर बघा, आपण जेव्हा आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेला आपल्याला मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं आहे. आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवायचं नाही. आपल्या घरामध्ये मांसाहारी पदार्थ आपल्याला बनवायचे नाहीत. आपण स्वतःसुद्धा मांसाहारी खायचं नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की बघा, आता कसं असतं, आपण सेवा करतोय, आपण संकल्पयुक्त सेवा करतोय म्हणजे आपण आपली जी पण इच्छा असेल किंवा आपण एखादं काम वर्षानुवर्ष त्या कामासाठी प्रयत्न करतोय आणि ते आपण स्वामींना सांगितले की मी हे संकल्प करून मी तुमची सेवा करत आहे, तर आपला जोपर्यंत संकल्प पूर्ण होत नाही, तो म्हणजे जोपर्यंत आपले संकल्पाचे जे अकरा दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये आपल्याला मांसाहारी बनवायचं नाही, आपण स्वतःसुद्धा खायचं नाही, आपण त्या वस्तूंना हातच लावायचा नाही. मला एवढंच सांगते की तुम्हाला तुम्ही जे ह्या सेवा करता अतिशय प्रभावशाली सेवा असतात आणि आपण ह्या सेवा करत असतो तर ह्या दिवसांमध्ये तर तुम्ही असले पदार्थ घरामध्ये बनवू नका. एवढा नियम तुम्हाला, हा नियम तुम्हाला कंपल्सरी पाळला पाहिजे, कारण श्री गुरुचरित्र हा प्रभावी ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचं पारायण करणं आपल्याला शक्य होत नाही नियम अटी पाळून. म्हणून आपण जे हे दोन अध्यायन आहे ते दोन अध्यायन घरामध्ये पठण करतो. आता तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचे नियम काय आहेत याविषयी सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, पण ह्या दोन अध्यायांना नियम फक्त थोडेसेच आहेत, एक दोन तीन आहे की जे पाळून तुम्ही हे संकल्पयुक्त आपल्या घरामध्ये सेवा करू शकता. तर पहिला नियम मी तुम्हाला सांगितला की तुम्हाला हे दोन अध्यायन घरामध्ये संकल्पयुक्त पठण करत असताना आपल्या घरी मांसाहारी आपल्याला बनवायचं नाही, हा एक नियम झाला. तर त्यानंतर तुम्हाला सांगते की ह्या दिवसामध्ये तुम्ही परान्न घेऊ नका. परान्न म्हणजे काय, तर बघा आपण शेजारी वगैरे जातो, कुणाच्या तर लग्न समारंभामध्ये जातो किंवा घराशेजारी नात नातेवाईक असतील त्यांच्या घरी जातो, तर त्यांच्या घरामधलं जे पण काही अन्न असेल तर त्या दिवसामध्ये म्हणजे सेवन करू नका. आपल्या घरामध्ये जी भाजी भाकरी किंवा आपली आई, बहीण, पत्नी, मुलगी ही जी पण घरामध्ये बनवते ना अन्न, तेच तुम्ही ह्या दिवसांमध्ये खाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करा म्हणजे शक्यतो परान्न खाऊ नका. आता ह्यासाठी कोणते दुसरे म्हणजे कांदा लसूण वर्ज्य करायचं का, असं काय आहे का, तर तसं काय नाही. तुम्ही सर्व भाज्या, चपाती, भाकरी, भात हे सर्व पदार्थ जे आपल्या घरामध्ये शा शुद्ध शाकाहारी बनतं ना ते तुम्ही नक्कीच खाऊ शकता. चपाती खाऊ शकता, भाकरी खाऊ शकता, भात खाऊ शकता. जी भाजी असेल म्हणजे बटाटा, घेवडा, म्हणजे ज्या शुद्ध शाकाहारी भाज्या असतात बघा, पालेभाज्या, त्या सर्व तुम्ही ह्या दिवसांमध्ये ह्या अध्यायांसाठी फक्त दोनच नियम आहेत की एक तर मांसाहारी बंद करायचं घरामध्ये, कारण आपण संकल्प केलेला असतो सेवेसाठी, आणि त्यानंतर परान्न आपल्याला ह्या दिवसामध्ये खायचं नाही. तर हे दोनच नियम ह्या दोन अध्यायांसाठी होते आणि नियम तुम्ही नक्कीच पाळा. तुम्हाला नाही ना जमत गुरुचरित्र पारायण करणं, कारण खूप भक्तांना वाटतं की आपल्याला करावं पारायण, कारण स्वामी भक्तांनी आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गु गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये नक्कीच करावं, सामूहिक पद्धतीने तरी करावा. सर्वांना वाटत असतं, पण काही वेळा नियमाटी आपल्याकडनं पालन होणं शक्य नसतं. अशा महिलांनी आपल्या घरामध्ये हे दोन अध्याय नक्कीच पठण करा. तुम्ही सकाळी लवकर उठा, लवकर उठल्यानंतर तुम्ही हे दोन अध्याय आपल्या देवघरापाशी बसून एका बैठकीत आपल्याला पठण करायचं आहे. दोन अध्याय पठण करून झाल्यावर तुमची दिवसभराची जी कामं असतील ती तुम्ही करू शकता. अकरा दिवसांची सेवा आहे, मनापासून करा. तुम्ही जेवढी पण मनापासून सेवा करणार, मनापासून हे ग्रंथ पठण करणार, तेवढे तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम, समस्या हे नक्कीच स्वामी महाराज नाहीसा करतील. आणि दत्त जयंतीनिमित्त आपण ज्या पण सेवा करतो ना स्वामी भक्तांनो, आपल्याला इतर वेळा सेवा करणं शक्य होत नाही, पण आपण दत्त जयंतीच्या आधी ज्या सेवा करतो त्या सेवा खूप उच्च कोटीच्या सेवा असतात आणि त्या सेवेचं फळ हे आपल्याला त्वरित मिळतं. ह्यासाठी सेवा चुकवू नका. तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होईल ना घरामध्ये त्या सेवा नक्कीच करा. तर हे दोन अध्याय मी तुम्हाला सांगितले की कोणते अध्ययन पठण करायचं, नियम थोडेच आहेत, नियम कोणते आहेत आणि वेळ एक निश्चित करा की तुम्हाला सकाळी करणं शक्य सकाळी करा, फक्त तुम्हाला संध्याकाळी जर साडेपाच किंवा साडेसहाच्या दरम्यान जर अध्ययन पठण करणं होत असेल संध्याकाळी तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. पण तुम्ही जर संध्याकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान जर अध्ययन पठण केला तर तुम्ही शक्यतो दररोज त्याच वेळेला पठण करण्याचा प्रयत्न करा. वेळ फक्त एक सारखी ठेवा थोडी, एक दिवस सकाळी, एक दिवस संध्याकाळी, एक दिवस दुपारी तीन वाजता साडेतीन असं अशा सेवा करू नका. वेळ फक्त तुम्हाला एक ठेवायची अकरा दिवसांमध्ये, म्हणजे ज्या वेळेला आपण पहिल्या दिवशी केलं तर दुसऱ्या दिवशी सुद्धा शक्यतो त्याच वेळेला आपण सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर एक अजून एक नियम आहे की बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायच्या नाहीत, ती स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. यासाठी बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये कोणत्याही प्रकारची दत्त महाराजांची, स्वामींची, कोणत्याही देवांची सेवा आपल्याला कोणतेही पोथी वाचन, कोणते ग्रंथपठण काही सुद्धा आपल्याला करायचं नाही. हा नियम पण पाळायचा आणि ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ज्या महिलांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घ-, घरामध्ये अतिशय प्रभावशाली हे श्री गुरुचरित्रातले दोन अध्यायन आहेत, ते अध्ययन तुम्ही नक्कीच पठण करा. तुम्हाला तुमची इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि तुम्हाला त्या सेवेचं फळ सुद्धा. आता आपल्या स्वामी महाराजांचं केंद्रामध्ये स्वामी पद्धतीनं अठ्ठावीस तारखेपर्यंत दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण बसणार आहे, म्हणजे सामूहिक पद्धतीनं. तर त्यावेळेला प्रहरीच्या सेवा खूप महत्त्वाच्या असतात बघा. प्रहरीची सेवा केल्यामुळं आपल्या आयुष्यात काय होतं किंवा प्रहरी करणं का महत्त्वाचं आहे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बनवेन. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि सेवा नक्कीच करा. तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा घरामध्ये करा. तर तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.